आपण पाहताय maymauli news चॅनल.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील कोकलेगावच्या ओढ्याला आज दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी महापूर आला असून परिसरातील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. तसेच नायगाव शहरातून उमरीकडे जाणाऱ्या रस्त्याचा संपर्क तुटला असून कोकलेगाव येथून उमरीकडे जाणारा 1.5 किलोमीटर रस्ता पाण्याखाली बुडाला आहे. तसेच घुंगराळ्याकडे जाणारा 2 किलोमीटर रस्ता सुद्धा पाण्याखाली बुडाला आहे. दरम्यान या पुरामुळे शेतकरी यांच्या हजारो एकर शेतातील पिकेही पाण्याखाली बुडाले असून परिसरातील येथील नदी नाले धोक्याची पातळी ओलांडून वाहत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. तसेच या महापुरात कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती अद्याप तरी आमच्या हाती आली नाही. परंतु नांदेड जिल्हा प्रशासनाने या पूर परिस्थितीकडे तात्काळ लक्ष देण्याची अत्यंत गरज असल्याची मागणी जनतेतून केली जात आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी विनोद झुंजारे यांनी घटनास्थळावरून येथील भयानक पूर परिस्थितीचा घेतलेला आढावा आता आपण पाहूया. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
मित्रानो, कुंटूर ते घुंगराळा रस्ता पाण्यामुळे बंद झालेला आहे. पाण्याची गती फार वेगानं वाढते आहे. त्याचबरोबर कुंटूर ते नायगाव आणि कुंटूर ते उमरी हे तिन्ही रस्ते बंद झालेले आहेत. पावसाची तीव्रता अधिक असल्यामुळं वरचेवर पाणी वाढत आहे. तरी बाहेरगावी असलेल्या लोकांनी याची खबरदारी घ्यायची आहे. कुंटूरला येणारे तिन्ही रस्ते बंद झालेले आहेत. कुंटूर ते नायगाव, कुंटूर ते घुंगराळा, त्याचबरोबर कुंटूर ते उमरी तिन्ही मार्ग बंद झालेले आहेत. पाण्याची पातळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा, पुलावरून पाणी वाहत आहे. कोणीही नदी ओलांडून येण्याचा प्रयत्न करू नये आणि विनाकारण घराच्या बाहेर पडू नये. अजून पाऊस चालू आहे, पाऊस थांबलेला नाही. अजून पाऊस वाढण्याची शक्यता असल्यामुळं कोणीही बाहेरगावी असलेल्या लोकांनी कुंटूरला येण्याचा प्रयत्न करू नये. धन्यवाद.